शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी असल्यामुळे नवीन नवीन वेगवेगळे दहा बारा वर्षापासून प्रयोग करत असतो. त्याच्यामधून आपल्याला जे काही चांगलं करता येतं आहे त्यामधून आपण करतो आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत आपण आपली माहिती देत राहतो आहे. तर आपण आता जे नवीन एक निविष्ठा तयार केलेली आहे, तर बघा तुम्ही <clears throat> इथे टाकल्यावर बघा कसं होतं इथं पूर्ण जमीन काय म्हणतात त्याला वर येऊन जाते. आता हे थोडी जागा नरम आहे, आता इथे कडक जागा आहे. कडक जागेवर आपण आता फुंकून घेतलेलं आहे, चकपाक करून घेतलेलं आहे की जेणेकरून माती मोठी काहीच नसेल. आता त्या जागेवर बघा कसं जे होतं आहे तिथेही इतक्या कडक जमिनीमध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो अनुरेणू बाजू करून घेते, हवा शोषायला आतमध्ये काम करता येते. बघा किती कडक जागा होती, बघा पूर्ण क्लिअर होऊन गेलेलं. शेतकरी मित्रांनो, आता जस आता इथे थोडी माती येते, इथे लवकर जास्त आणि फास्ट काम करेल ते. जिथे कडक जागा आहे तिथेही ते काम करते. तर शेतकरी मित्रांनो, यावरून विचार करा, आपण जे काही सांगतोय की इतक्या एम एलमध्ये रिझल्ट भेटतोय, ते हे मेन कारण आहे आणि जमीन लवकर सुपीक व्हायला मार्ग मोकळा आहे. धन्यवाद.